सावित्रीच्या लेकी ग्रुप अकोट द्वारा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती अकरा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. त्यानिमित्त चला जाणून घेऊ या निसर्गाचे तीन रहस्य या आरोग्यविषयक सेमिनारचे आयोजन आस्की किड्स प्री स्कूल अकोट येथे करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सेमिनारच्या स्पीकर डॉक्टर रश्मी भगत, आहार तज्ज्ञ परतवाडा या उपस्थित होत्या. तर आस्की किड्स स्कूल अकोटच्या मुख्याध्यापिका सौ सुषमा झाडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमासाठी पल्लवी गणगणे, राजश्री बाळे व डॉक्टर कुमारी अश्विनी टवले यांच्यासह असंख्य महिला उपस्थित होत्या. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व स्त्री शिक्षणासाठी झटणारे थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत राहण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेण्याचे आवाहन या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून केले. त्यानंतर सेमिनारच्या स्पीकर डॉक्टर रश्मी भगत यांनी शरीरातील कुठलाही आजार पूर्णपणे बरा करण्यासाठी निसर्गाचे तीन नियम व तीन रहस्य सांगितले. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, तालुका प्रतिनिधी, अकोट.